नमस्कार, सुपर किचनमध्ये स्वागत. आज मी तुमच्या पुढे घेऊन येत आहे दहीवडा. इथं मी अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. ते आता मी एक रात्र भिजत ठेवणार आहे आणि तुम्ही 5 तास ठेवलंच तरी चालण्यासारखं आहे. मी पण रात्रभर भिजत ठेवणार आहे. बघा, आपण 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी ह्याच्यात तांब्याभर पाणी वतणार आहे आणि हे रातभर आपण ठेवणार आहे. एवढंच आपल्याला पाणी ठेवायचं आहे. हे आपली डाळ पूर्ण आता आपली भिजलेली आहे. आता ही मिक्सरला आपण बारीक करणार आहे. शक्यतो याच्यात पाणी तुम्ही कमीच वापरायचं आहे आपल्याला. आपल्याला पीठ पातळ नाही पाहिजे, आपल्याला जसं आपल्याला गोळाच बनवायचा आहे त्याचा, त्यामुळे आपल्याला घट्टच पीठ पाहिजे. हे बघा, हे आपलं मिक्सरला बारीक करून झाले, एकदम बारीक केलेलं आहे, अजिबात त्याच्यात म्हणजे डाळ ठेवलेली नाही. आता आपण हे फेटून घेणार आहे. फेटल्यानंतर आपला वडा छान होतो. आता अजिबात सोड्याचा वापर करणार नाही मी. आता हे पीठ आपण फेटून घेणार आहे. ह्या पद्धतीनं आपण पीठ फेटणार आहे, म्हणजे ह्यात हवा तयार होती, त्यामुळं आपला वडा छान होतो, अजिबात हे होत नाही आहे. आता हे आपलं पीठ फेटून झालेलं आहे. 10 ते 15 मिनटं आपण हे साईडला ठेवणार आहे. चला, दहीवड्यासाठी लागणारे चटणीचे साहित्य. इथं मी पुदिना घेतलाय, कोथिंबीर आहे, दही 2 चमचे घेतले, 4 मिरच्या घेतल्या, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि आपल्याला हिरवी चटणी राहण्यासाठी थोडीशी आपल्याला साखर त्यात टाकायची आहे. कोथिंबीर. चला, आता ही मिक्सरला आपण बारीक करणार आहे. हिरवी चटणी आपली, 4 मिरच्या आहेत, आलं आणि ही थोडीशी साखर. आपली हिरवी चटणी तशी तशी राहते म्हणून साखरेचा थोडासा वापर करायचा आहे आपल्याला. ही दही, हे बर्फ आहे. आपल्याला जर तशी जशी चटणी हिरवीगार पाहिजे असली तर हे बर्फाचा आपण वापर करणार आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. चटणी केली तर काय कारणाची काळी पडते, ह्या बर्फामुळं काळी पडत. बघू शकता तुम्ही आपली किती हिरवीगार चटणी झालेली आहे. आता थोडंसं आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ आपण आता हे हलवून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता ह्याच्यानंतर मी चिंचेची चटणी बनवणार आहे. ही आपली चटणी तयार झालेली आहे. हे चिंच आहे, 1 तासभर आपल्याला नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. बघू शकता तुम्ही, माझी आता पूर्ण भिजलेली आहे. मी 1 तास झालं भिजत ठेवलेली आहे. हे चिंच 5 मिनिटं आपण उकळून घेणार आहे. मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये ही चिंच वतलेली आहे. 5 मिनिटंच आपल्याला उकळायचे.
हा बघा, आपल्या चिंचेला किती मस्त मध्ये उकळी आलेली आहे. आता 2च मिनिटं मी उकळायला ठेवणार आहे आणि गॅस घालवणार आहे. आपला चिंचेचा कोळ गार झालेला आहे. आता हे आपण गाळून घेणार आहे. बघा, इथे एक छोटीशी मी गाळण घेतलेली आहे. आता हे मी गाळणीत घालून असं आपल्याला हाताचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने हा चिंचेचा कोळ आपण गाळून घेतलेला आहे. बघा, चिंचेच्या चटणीसाठी लागणारं साहित्य, इथं मी अर्धा चमचा जिरे घेतल्यात, पण ते बारीक कुटून घेतल्यात. इथं मिऱ्या आहेत, इथं लाल चटणीचं तिखट आहे, चवीनुसार मीठ आहे आणि जेवढी आपली चिंच आहे ना तेवढा मी गूळ घेतलेला आहे. आता मी एक गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता ही मी चिंचेचं आपली चटणीचं पाणी ओतणार आहे. आता हे गूळ, जे साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं आहे, हे लाल तिखट तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे आपल्याला त्याच्यात. आणि हे जिरे आणि चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे छानपैकी. 2 ते 3 मिनिटं आपल्याला उकळायचं आहे. बघा, आपली चिंचेची चटणी तयार झालेली आहे. बघा, मस्त त्याला शाईन आलेली आहे. अशी आपली चटणी तयार करायची आहे तुम्हाला. आता मी गॅस घालवणार आहे. दही वड्यासाठी लागणारे हे दही आहे. हे मी पिट्टी साखर घेतलेली आहे. आपल्याला लागेल तेवढी साखर ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे आपल्याला. लय गोड पण नाही पाहिजे आपल्याला. आणि थोडंसं नकळत आपल्याला मीठ घालायचं आहे. एवढंच मी मीठ घेतले, चिमटभरच मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ. आणि आपल्याला एकसारखं हे साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे सर्व. बघा, हे आपलं वड्यासाठी दही तयार झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता पुढची मी प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे काय काय लागणार आहे ते. आपल्याला वडं भिजवण्यासाठी पाणी थोडंसं मी कोमट करून घेतलेलं आहे. त्यात मी हिंग थोडासाच घेतला आहे, अर्धा चमचाच हिंग घेतलेला आहे. हिंग जो हिंग आपण टाकला आहे तो आपण वडे तयार करणार आहे, ते वडे आपल्याला बाधू नये म्हणून मी हा हिंग टाकलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. जे आपण वडे तयार करणार आहे तळून ते ह्यात पीठ फेटून अर्धा तास भिजत ठेवलेलं आहे. आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ बघा, आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, माझं तेल पण गरम झालेलं आहे. आता वडे सोडायला मी सुरुवात करणार आहे. प्रथम आपल्याला हे थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि नंतर वडे सोडायचे आहेत. का तर हाताला चिटकू नये म्हणून आपण पाण्याचा हात घेणार आहे. आणि सोनेरी रंगामध्येच काढायचं आहे आपल्याला. बघा, असे सोनेरी कलरमध्ये आपण काढणार आहे. झालेले आहेत माझे वडे आता.
मला पण एक दे.
बघा, हे वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला मगाशी मी हिंगाचं आणि मिठाचं पाणी दाखवलेलं आहे, त्यात मी वडे अर्धा तास मी भिजत ठेवणार आहे. बघा, एकदम सॉफ्ट होतात. हिंगाचं पाणी आणि मिठाचंच पाणी आहे. आपले सर्व वडे आपले तळून झाले आहेत. आता आपले छान भिजले गेलेले आहेत. आता आपण दही वडा तयार करणार आहे. बघा, हे नुसतं आपल्या हातानं असं नुसतं प्रेस करायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाही. दही वडा आपला प्रेस करून झालेला आहे. आता त्याच्यावर मी दही चिंच चटणी, पुदिना चटणी, थोडंसं वरून आपण तांबडं तिखट टाकणार आहे, थोडासा चाट मसाला, चिमटभरच टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही. अशा प्रकारे माझ्या भाचीनी बनवलेला दहीवडा नाशिकचा सुप्रसिद्ध दहीवडा आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपी घेऊन. धन्यवाद.